नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जसं मी काल बोललो होतो, आपण दहीकाला बघणार आहोत. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्यात आपण दहीकालाच पाहणार आहोत. तर पुन्हा एकदा मंडणगडमधील गोकुळगावच्या दहीहंडीच्या उत्सवात आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आणि आता आरती सुरू आहे. आरती झाल्यानंतर दहीकाला सुरू होईल आपला, ते आपण पुढे पाहणारच आहोत. पण आता थोडक्यात आपण आरती बघूया. आज आपल्याला खरोखरची गावाकडची दहीहंडी बघायला मिळणार आहे. जसं आपण काल बघितलं होतं तसंच आज आपण काल जन्माष्टमी पाहिली, आज दहीहंडी बघणार आहोत. आणि हा बघा प्रसाद अतिशय एकदम पद्धतशीर एकदम लावून ठेवलेला आहे. डाळिंब, केळी, संत्री, मोसंबी आहेत, पेरू दिसत आहेत आपल्याला, खोबरा आहे. अशा प्रकारे एकदम सुंदर असा हा प्रसाद ठेवलाय. आणि थोडक्यात आता आरती आप संपलेली आहे. आणि आता मंदिराच्या बाहेर निघताच पहिली फेरी ह्या देवळाला ही मारण्यात येते. आणि देवळाला ही फेरी झाल्यानंतर देवळाच्या समोरचं जे अंगण आहे त्या अंगणामध्ये सगळे गोविंदा पथक म्हणजे आपलेच गावकरी हे सुंदर असं वर्तुळ करून आता इथे आपल्यासमोर दिसत आहे. आणि इकडची मेन जी पहिली मंदिरासमोरची जी हंडी आहे ही सर्वप्रथम फोडण्यात येणार आहे. तर आता आपण ह्या सोहळ्याचा आनंद लुटूया. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही जर पाहाल म्हणजे हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, पण शेवटपर्यंत पहा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आता आपण बघूया, आता ही सुरुवात झालेली आहे आपली. तर थोडक्यातच आता जल्लोष बघ बघा आपण कसे नाचतात सगळे, लहान बाळगोपाळ पण आहेत, महिला वर्ग आहे. आणि आता खरी मजा सुरू आहे. Mandangad मधील गोकुळगावचा आज आपण दहीकाला बघत आहोत. आणि इथूनच आता आपण बघतोय आनंदाला सुरुवात आहे. आणि आता आपण बघणार आहोत या हंडीला फोडण्यासाठी टीमवर्क आपण आपल्यासमोर आता दिसेल. त्या हंडीमध्ये दही लोणी ते ठेवलं होतं, म्हणजे भरलं जात असायचं पूर्वी. आणि बाळगोपाळ म्हणजे श्रीकृष्ण तेव्हा ते स्वतः सवंगड्यांसोबत एक त्यांचा सुंदर असा खेळ करायचे, टीमवर्क करायचे आणि एकावर एक थर रचून त्या दही लोण्याचं आनंद लुटायचे. तर त्याच्यामुळे काय आहे, हाच जो सण आहे तो इकडे थोडक्यात आपण साजरा करतो, पण ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर काही शिकायला मिळतंय, कारण की त्या खेळाखेळामध्येच सर्व काही सांगून दिलं आहे आणि आपली संस्कृती दिसते की एका एकत्र येऊन म्हणजे सगळेजण एकत्र येऊन एकाच उद्देशाने की आपल्याला त्यातलं लोणी घ्यायचं आहे, या उद्देशाने येऊन सगळेजण एकत्र येऊन एकत्र साथ देऊन भांडण तंटा न करता थरावर थर रचून आणि गपचूपपणे हंडी फोडली जायची. तसंच आता इथे आपण बघतोय, तर आता एकावर एक असे थर रचतायत आणि लवकरच आता ही हंडी फुटणार असं मला वाटतंय. तर आपण बघूया, मजा घेऊया, कारण की ही एक हंडी नसून गावामध्ये बऱ्याच हंड्या आहेत, त्या आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत.
हॅलो हॅलो हॅलो, सावकाश. दुसरा नंबर बसून राहा. सुवादा आता बबलू, सुवादाला हात द्या. बबलू, सन्माननीय अध्यक्ष हे हंडी फोडणार आहेत. वर हे बसून राहा, बसून राहा, सेकंड थर बसून राहा, सेकंड थर बसून राहा. सावकाश, काही घाई करायची नाही. हे बबलू हातच
वा, किती सुंदर असं दहीहंडीचा उत्सव आता आपण बघतोय. आणि पहा, नुसती हंडी फोडूनच नाही, पण हंडीमधलं सारं दही जे आहे ना, हे सर्व ह्या गोविंदांवरती हे व्यवस्थित पसरवलं गेलंय. आणि ह्या सुहास मामांनी प्रत्येक आपल्या गोविंदाला या दह्याचं म्हणजे व्यवस्थित वाटप केलंय. त्यांच्या अंगावरती दही सुंदरपणे असं ते उडवलेलं आहे. आणि आता मस्त दहीहंडी फुटली याच्या याचा आनंद जल्लोषाने बघा आपण बघतोय कसा साजरा केला जातोय, गोल गोल नाचतायत. आणि आता ही हंडी पहिली हंडी, आता आपण बऱ्याच हंड्या बघणार आहोत. पूर्वी असं वाटायचं की जशा मुंबईला दही दहीहंडी असायच्या उंच आणि उंच, नऊ थराच्या आठ थराच्या अशा, तशा गावाकडे पण असतील, पण तसं नव्हतं. जेव्हा पहिल्यांदा गावी गेलो होतो तेव्हा कळलं की एका म्हणजे एका थराची एक हंडी असते आणि तशीच खूप सुंदर आणि व्यवस्थित रित्या ती फोडली जाते आणि सण साजरा केला जातो. तर आता आपण ही पहिली हंडी फुटली, आता पुढे जाऊया. अजून सुंदर असा आता आपल्याला हा सण खरा तर प्रत्येक गावकऱ्याच्या म्हणजे घराकडे जाऊन त्या घरामध्ये जाऊन गोविंदा गोविंदा असं नाचत तिथे त्यांना भिजवलं जातं. खरं तर साक्षात श्रीकृष्ण आल्याचा इतका आनंद प्रत्येक या गवळ्याला होत असतो. तर असं आपण या बघूया आता पुढे हा गोविंद पथक म्हणजे हेच आपले गोविंदा जे आहेत ते प्रत्येकाच्या जी काही घरं चालू आहेत गावाकडे तिकडे जाऊन प्रत्येकाच्या घरी जाऊन भिजणार आहेत.
तर मंडळी, आता सर्व गोविंदा हे सगळे आलेले आहेत आता गावाच्या वेशीपाशी, शिवेपाशी. आणि आता ही जी शिवा आहे त्या शिवेजवळ आता हे थोडंसं नाचतील. हो हो फोटो काढतो तुम्हाला, यूट्यूबवर टाकतो. हे आमचे सादेव मामा, सादेव कादे, सहादेव काते आणि मस्त माणूस. आता आपण बघूया, हे बघा, हे इथे शिवेपाशी फेरी मारण्यात येते. आणि आणि तुम्ही बघताय बघा महिला वर्ग आहे. ॲक्च्युली गावी हे सगळं होत असतं आणि ह्या सगळ्या परंपरा जपत ह्या आपल्या सीमेवर, गावच्या सीमेवर आपली आपला गोविंदा पथक आता नाचत आहे. आणि इथून आता इथून झाल्यानंतर आता प्रत्येकाच्या घरी जातील आणि वेगवेगळ्या हंड्या फोडणार आहेत. तर आपण ते सगळं बघूया, खूप मजा येणार आहे. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असंच शेवटपर्यंत ब ह्या टिकून राहा या व्हिडिओमध्ये, म्हणजे खूप मजा येते तर बघायला पण, आणि खरं तर व्हिडिओ बनवायला खूप मेहनत असते. आणि सांगायचं म्हणजे काय, तिकडे आमचे दशरथ महाडिक आहेत, हे खूप मोठं सहकार्य करतात माझ्यासोबत, तर त्यांचे पण खूप खूप आभार आहेत, कारण की हे सगळं एकट्याचं काम नाही आहे. तर याच्यातनं काय होतं आहे, हे माध्यम असं आहे की आपल्याला याच्यातनं आपली कल्चर, आपली परंपरा, आपली संस्कृती हे आपल्याला सर्वांपुढे दाखवायचं आहे. आणि हा एक जो माध्यम आहे हा माध्यम खूप सर्वश्रेष्ठ असा वाटतो मला, त्याच्यामुळे आमचा आपला हा प्रयत्न सुरू ठेवला आहे. तर नक्कीच तुमचा सगळ्यांचा रिस्पॉन्स हवा आहे, तर चांगलं कमेंट देखील करा. मंडळी, तुम्ही सगळ्यात आता हे बघताय ना, हे पिवळ्या पोशाखामध्ये ते मिलिंद ढगे. आणि सांगायचं म्हणजे की आमच्या गावचे बुवापासून सगळं काय तेच, म्हणजे ऑलराऊंडर माणूस. त्याच्यानंतर प्रमोद वाजे आहेत, त्याचबरोबर आपल्याला म्हणजे आता ह्याच्यामध्ये मानलं पाहिजे ते म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ आणि मोठे वयाने ते म्हणजे रघुनाथ महाडिक. हे मामा देखील म्हणजे आज वय वर्ष असताना जास्त असून पण ते आज या उत्सवामध्ये स्वतः नाचत आहेत. म्हणजे किती ऊर्जा देणारा हा उत्साह उत्साह आहे आणि सण आहे आपला.
त्याचबरोबर बरेच असे सगळेजण आपले सूर्यकांत खेडेकर आहेत, काते परिवार, सगळेच असे सगळे महाडिक वगैरे सगळेच आहेत. तर <clears throat> सांगायचं म्हणजे काय, एक, एक असा एक वेगळाच वातावरण असतं गावामध्ये. आणि बघा तुम्ही बघताय आता या वाद्यांकडे आपला गोविंदा आलेला आहे आणि खूप मजा आहे, मस्ती आहे. गोविंदावरती पाणी उधळलं जाते. एक असं म्हणजे, म्हणजे एक आनंद असा असतो की या सणामध्ये गवळ्यांना, या गोकुळाष्टमीमध्ये असं असतं की प्रत्येकाला असं वाटतं की साक्षात म्हणजे या गवळ्यांना कृष्णाच्या रूपामध्येच, म्हणजे हे सगळे गोविंदा म्हटले की कृष्णाच असं एक प्रत्येकाचं असं मानणं असतं, मला तरी असं वाटतं. त्यामुळे एकदम मनापासून त्यांची आंघोळ केली घातली जाते त्यांना. आता आमच्याकडे खाली प्रमोददादांकडे हंडी आहे, तिकडे होती हंडी, आता तिथे करतील. त्याच्यानंतर आपण लगेच पुढे वळूया, कारण की व्हिडिओ मोठा होणार आहे. तसंच आता इथे आपण बघतोय तर इथे सगळेजण आहेत, ते अंगणामध्ये नाचतायत. असं प्रत्येकाच्या अंगणामध्ये जाऊन नाचणार आहेत आणि धमाल उडवणार आहेत. तर आपण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. मंडळी, पारंपरिक आपले जे खेळ आहेत त्यातला हा एक प्रकार जो आपल्यासमोर आता मिलिंद ढगे हे प्रस्तुत करतायत आणि त्याच्या पाठून असे प्रत्येकजण येणार आहेत. तर आता आपण हे बघूया थोडक्यातच. आणि इथे आपले सूर्यकांत खेडेकर पण आहेत आणि ज्यांची मला नावं घेणं शक्य आहे त्यांची मी नावं घेतलेली आहेत, कारण की लहान थोर सर्वांची नावं घेणं शक्य नाही. म्हणजे मोठे जे मोठे असतात त्यांना आदराने करावं लागतं. त्याच्यासाठी आपण जेवढं शक्य होईल तेवढं आपण बोलू शकतो. पण बघा किती शानदार एकदम सुंदर पद्धतीने लाठी फिरवत आहेत, एकदम प्रोफेशनलिझम दिसतंय यांच्यामध्ये. अतिशय सुंदर अशी कला जी आपली संस्कृती जोपासत आहेत हे आपले गावकरी. तर मंडळी असंच बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत.
मंडळी, आता ज्यांना पाहिलं आपण ते वयाने फार मोठे आहेत आणि त्यांनी ही जी कला सादर केली मानलं पाहिजे. आणि अशीच ही कला, ही परंपरा ही गावाकडेच मिळणार आपल्याला, मुंबईत क्वचित मिळेल. त्याच्यामुळे आपण प्रत्येकाने अशा सणासुदीला गावी जाणं फार महत्त्वाचं. तर आता आपण दुसऱ्या घरी आलेलो आहोत आणि ह्या अंगणामध्ये धमाल होणार आहे, ती पण आता बघूया. असं प्रत्येक घरामध्ये थोडं थोडं आपण पाहणार आहोत आणि या उत्साहाचा आनंद घेणार आहोत. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
तर मंडळी, आता आमचे गावचे भिकू खेडेकर मामा यांच्याकडे आता यांच्या दारामध्ये हंडी आहे, त्यांच्या घरात आपण आलेलो. तर तिकडे हंडी फोडणार आहेत ते बघा. तर मंडळी, व्हिडिओ पाहायला मजा येते ना, तर नक्की लाईक करा.
जिथे उंची जास्त तिथे फोडण्यासाठी उंच गोविंदा लागतो. त्यासाठी आमचे उंच असे ढगे ते आता वरती आहेत आणि ही हंडी फोडत आहेत. तशीच मजा येते, धमाल आहे. प्रत्येकाच्या दारी अशा हंड्या आहेत. आणि तसंच आपण बघूया व्हिडिओ शेवटपर्यंत, म्हणजे आत्ता संपतच आलाय, कंटाळा तुम्हाला आला नसेल हे तर नक्-, नक्कीच आहे. आणि व्हिडिओ आवडतोय तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मंडळी गोविंदा पथक पोहोचलेलं आहे ते गावचे अध्यक्ष सुहास काते यांच्या घरी आणि त्यांच्या इथे त्यांच्या अंगणामध्ये आता गोविंदा खेळत आहे. आणि हे सगळे समस्त गावकरी जे वयोवृद्ध आणि तसेच लहान थोर असे सगळेच जण आहेत. तुम्ही निसर्ग पाहू शकता, बघा किती सुंदर आहे या गो-, गोकुळ गावामध्ये, किती छान असं वातावरण आणि सगळीकडे या पावसाळ्यात हिरवळ पसरलेली आहे, भात शेती होते इथे आणि खूप नैसर्गिक सान्निध्यामध्ये वसलेलं हे गाव. आणि बरोबर तुम्ही पाहताय समोर ते मंदिर आहे देवाचं आणि बाजूला जसं घर आहे यांचं, छान असा परिसर आणि इथे आता गोविंदा खेळत आहे. अतिशय सुंदर असं वातावरण आहे या गावामध्ये. तर आता आपला व्हिडिओ आपण थोडक्यातच आपण संपवू आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडलाय तर पुन्हा एकदा लाईक करा, नक्की शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुन्हा एकदा नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. असंच आपण भेटत राहू. तुमचे सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. जय श्रीकृष्ण.